नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज भारत विरुद्ध न्यूझीलंड फायनल सामना खेळला जाणार. त्याआधी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शुभमन गिलने न्यूझीलंड संघाला थेट इशारा दिला आहे. काय म्हणाला तो, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर पत्रकार परिषदेत बोलताना शुभमन गिल म्हणाला, दोन सर्वोत्तम संघ फायनलमध्ये पोहोचले आहेत, परंतु आम्ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकणार आहोत, कारण आमच्याकडे सर्वच खेळाडू चांगली कामगिरी करीत आहे. यासह या मैदानावर खेळण्याचा आम्हाला चांगलाच अनुभव आला आहे. याव्यतिरिक्त रोहितच्या कामगिरीवर विचारले असता गिल म्हणाला, Rohit भाईला मोठी धावसंख्या उभारता आली नसली तरी त्यांनी अतिशय आक्रमक फलंदाजी केली आहे. तुम्हाला माहितीच आहे, ज्या दिवशी Rohit भाऊ आपल्या फॉर्ममध्ये आला तर समोरच्या संघाचे काही खरं नसतं. त्या दिवशी तुम्हाला फक्त चौकार आणि षटकारांचाच पाऊस पाहायला मिळतो. आम्ही त्याच दिवसाची वाट पाहून आहे. मित्रांनो, Rohit Sharma फायनलमध्ये चौकार षटकारांची आतषबाजी करेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.